आदर्श शैक्षणिक संकुल तर्फे धुळे शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांना माल्यार्पण अर्पण. धुळे शहरातील नकाणे रोडवर असलेल्या आदर्श शैक्षणिक संकुलामार्फत दरवर्षी सालाबादाप्रमाणे जानेवारी महिन्यात धुळे शहरातील सर्व विविध महापुरुषांचे पुतळ्यांना पुतळा परिसरात स्वच्छता मोहीम, रांगोळी काढून सुशोभीकरण, त्याचबरोबर सर्व पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून माल्यार्पण करून या ठिकाणी अभिवादन करण्यात येत असते. नववर्षाचं सुरुवात या ठिकाणी सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना माल्यार्पण करून वर्षाची सुरुवात या ठिकाणी करण्यात येते. त्याचबरोबर या पुतळा माल्यार्पण कार्यक्रमाच्या नंतर द्वितीय सत्रात कलारंजन शुभारंभ करण्यात येत असतो. जानेवारी महिन्यात हा कार्यक्रम पार पडतो. तर आज दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी धुळे शहरातील सर्वच महापुरुषांचे पुतळ्यांना माल्यार्पण करण्यात आले. यावेळी नानासाहेब विस्पुते, स्मिताताई विस्पुते व सर्व आदर्श शैक्षणिक संकुलातील प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना माल्यार्पण करण्यात आले. तदनंतर या द्वितीय सत्रानंतर या ठिकाणी कलारंजन शुभारंभ होणार असून यात सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा असे विविध कार्यक्रम पार पडत असतात. तर आज सकाळी धुळे शहरातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी अभिवादन करून, या ठिकाणी माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर जिल्हा परिषद आवारात असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, महात्मा गांधी पुतळा व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शिक्षणाधिकारी कुंवर मॅडम, माजी सभापती संग्राम आबा पाटील, आदर्श शैक्षणिक संकुलाचे येथील मुख्याध्यापक मासोळे सर व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रपिता महात्मा गांधींचा, राष्ट्रपिता महात्मा गांधींचा, राष्ट्रपिता महात्मा गांधींचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आम्ही दरवर्षी कलारंजन करतो व कलारंजनच्या आधी सर्व धुळे शहरात पुतळ्यांचा पुष्पहार करतो. आणि आता 2025 लागलेला आहे, तर आता आम्ही आज पण सफाई केली. धन्यवाद.
आमच्या आदर्श शैक्षणिक संकुलामार्फत सालाबादाप्रमाणे शैक्षणिक वर्ष 24-25मध्ये द्वितीय सत्रामध्ये कलारंजन शुभारंभ जानेवारी महिन्यामध्ये होत असतो. त्या कलारंजनाच्या प्रसंगी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा कार्यक्रम घेण्या अगोदर आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नानासाहेब असतील, आदरणीय ताईसाहेब असतील, यांच्या संकल्पनेतून सर्व विभागांचे शहरातील सर्व पुतळ्यांना पुष्पहार माल्यार्पण आजच्या दिवशी 23 जानेवारी या दिवशी करून त्या ठिकाणी उद्यापासून सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात होणार आहे आणि क्रीडाचे विविध खेळ त्या ठिकाणी घेतले जाणार आहेत. सालाबादाप्रमाणे विद्यार्थ्यांना महापुरुषांची शिकवण मिळावी, महापुरुषांचे विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोचावेत आणि समाजामध्ये एक वेगळा आदर्श निर्माण व्हावा याच्यासाठी हा एक अभिनव उपक्रम आमचा सुरू आहे. आमच्या आदर्श शैक्षणिक संकुलातील सर्व प्राचार्य तसेच आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नानासाहेब, आदरणीय स्मिताताई यांच्या संकल्पनेतून हा चालत आलेला कार्यक्रम भविष्यातही सुरू राहील. आणि आजच्या दिवशी आमच्या जिल्हा परिषद अंतर्गत जे पुतळा आहेत त्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी आदरणीय कुंवरजी मॅडम तसेच आपले जिल्हा परिषद माजी कृषी पशुसंवर्धन सभापती आदरणीय संग्राम आबा पाटील हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार माल्यार्पण केलं गेलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार माल्यार्पण केलं गेलं. डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार माल्यार्पण केलं गेलं आणि या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहिलेत. त्यांचे या ठिकाणी आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नानासाहेब असतील, आदरणीय स्मिताताई असतील, आमच्या प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय पाटील मॅडम, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांतर्फे त्यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.